गणेश उत्सव गेल्या 2 वर्षापासून अशा पद्धतीने साजरा करतो. भोकरदन शहरामध्ये गणपतीमध्ये कोणत्याही प्रकारचे डीजे वाद्य वाजवता येत नाही. तुम्हाला आम्हाला सूचना करायचं काम आम्ही ठेवलेलंच नाही. आम्ही स्वतः डीजे बंद केलेले आहे. यानंतर सर, एखाद्या व्यक्तीची तारीफ केली तर काय असतं, लोकांना वाटतं यांचं काहीतरी स्वार्थ आहे. परंतु बिडवे साहेब इथं आले, आता तसं आमच्या गावात यायला नव्हते पहिले, पण आले समजा, पण अत्यंत हा म्हणजे शहर साहब, वो सिटी के PI हो कि हमारा छोटा गाँव मगर आपने उनको दिए. तुमचा विश्वास त्यांनी अत्यंत सार्थ ठरवला आणि गावामध्ये एक वळण लावलं. त्यांची एक म्हण आहे मराठीमध्ये, काय म्हणतो शिवराज सर? हा, कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल, म्हणजे कायदा पाळा, असं त्यांचं घोषवाक्य आहे. तर आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सरांनी आम्हाला वेळ दिला. आमच्या गावात एक आगळ्या वेगळ्या कार्यक्रमात सर सहभागी झाले, याबद्दल मी शहरवासियातर्फे साहेबांचा आभार मानतो. आणि सर, या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझी एकच विनंती राहील की आपण एखादा दरोडेखोर धरला, एखादा खुनी धरला, LCBचे लोक असो, तुमचे पोलीस स्टेशनचे लोक असो, त्या लोकांना तुमच्यातर्फे एक रिवॉर्ड देण्याची सिस्टीम आहे, त्यांच्या कामाचं प्रोत्साहन म्हणून. पण सर, भोकरदन पोलीस स्टेशन मार्फत हे जे आगळं वेगळं काम जिल्ह्यात सुरू झालेलं आहे, तर माझी अशी विनंती राहील की आपल्यातर्फे भोकरदन पोलीस स्टेशनला जर या कामासाठी रिवॉर्ड जर देता आला आजच्या कार्यक्रमात, तर ते मी माझ्या कार्यक्रमाचं मोठं यश संपत. याच्यापेक्षा आपल्याकडून काही मी जास्त अपेक्षा ठेवत नाही. सरांकडून माझी पुन्हा एकदा विनंती करतो, सर, ये आपके हाथ में है. आपण जर हे रिवॉर्ड आज जाहीर केलं, तर होऊ शकतं अनेक लोक, अनेक पोलीस स्टेशन, अनेक गावामध्ये ही योजना राबवली जाईल आणि आम्हाला त्या काम करण्यासाठी प्रोत्साहन. पुन्हा एकदा आपलं सर्वांचा आभार मानतो आणि मी माझं प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. आपण आपल्या प्रास्ताविकामध्ये या भोकरदन नगरीचा लेखाजोखा या ठिकाणी मांडला. यानंतर मी विनंती करेन, या भोकरदन नगरीचे माजी उपनगराध्यक्ष शफीक पठाण साहेब, आपण यावं आणि आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
आजच्या प्रोग्रामाचे प्रमुख मान्यवर माननीय SP साहेब, आमचे भोकरदन तालुक्याचे SDO doctor Jagtap साहेब, तहसीलदार साहेब, हर्षकुमारजी जाधव साहेब, पूर्ण मित्रमंडळ व सन्माननीय मंच माधू सेठ, मोहन सेठ. आजच्या या कार्यक्रम घेण्याचा उद्देश एकच आहे की हिंदू मुस्लिम एकत्र येऊन सनी जे आपण सण साजरे करतात आणि करू लागलो आपण. साहेब, 10 ते 15 वर्षापूर्वी अशी भोकरदनमध्ये परिस्थिती होती की जे PSI PI भोकरदनला येत होते त्यांना एक घबराट होती, एक बेचैनी होती की मोहरम आणि गणपती कसा विसर्जन होईल. म्हणजे मस्जिदीजवळ एवढा तणाव राहायचा, 500 मुसलमान इकडून, 200-400 हिंदू तिकडून, ढोल ताशे बाजे मस्जिदजवळ धूम व्हायची, आम्ही ताणून राहायचा. आणि त्यानंतर या गावाच्या लोकांना विचार केला की आपल्याला इथेच राहायचा, हे कोणत्याही प्रकारचा असा होऊ नये. म्हणजे आम्ही सगळ्यांना बसून आणि ठरवलं की आमचा मोहरममध्ये हिंदू समाजाच्या महिल्यामध्ये कोणी ढोल ताशा सवारी घेऊन जाऊ नये आणि त्या लोकांना त्रास देऊ नये. सुरुवात आम्ही केली साहेब. नंतर ह्या लोकांना पण समजून घेतला का भांडणात काही अर्थ नाही, ढोल ताशे वाजून लोकांना त्यांचा चिड करणं काही फायदा नाही, म्हणून सगळ्या लोकांना विश्राम घेतला. आणि भोकरदन शहरामध्ये आम्ही प्रत्येक वर्षी साहेब या मंडळाला आमच्याकडून सत्कार होतो, फेटे बांधणं होतो, हार टाकणं होतो आणि आम्ही यांना स्वागत करतो आणि चहा पाणीचा प्रोग्राम ठेवतो आणि सगळ्यांच्या सह खुशीनं आम्ही या मंडळाला वाटी लावतो. वर्गणी तो साहेब आता मला बोलून फायदा नाही, वर्गणी द्यायचा विषय पैशाचा विषय नाही साहेब. सर जी, तकलीफ देने वाले से तकलीफ नहीं होती, जो अच्छे लोग खामोश होते हैं उनसे तकलीफ होती. हमारा बोलना है तकलीफ देने वाले से तकलीफ नहीं होती, मगर अच्छे लोग जो खामोश होते हैं उनसे हमें तकलीफ होती है. जो बुराई का हम सामना करेंगे, बुरे लोगों को हम सब मिलकर रोकेंगे तो भोकरदन में अन्याय नहीं होगा. भोकरदन के अंदर कोई समाज पे अन्याय नहीं होगा और कोई समाज में ट्रेन निर्माण नहीं होगा. जब तुम हम सब एक लोग साथ में आएंगे तो बुराई की खत्म होंगी. हम बुराई को साथ देंगे सर तो बुराई हमारे सिर पर चढ़ के बोलेंगे, अच्छे लोग खामोश रहेंगे तो बुरे लोग फायदा उठाएंगे. मैं इतना ही बोल के अपनी बात खत्म करता हूँ और मुझे दो शब्द बोलने का मौका दिया, धन्यवाद.
धन्यवाद पठाण साहेब. देवासारखं येती धावून देवासारखे करतात काम, माणसातल्या वर्दीला सदैव आमचा सलाम, सदैव आमचा सलाम. माननीय पोलीस निरीक्षक माननीय किरणजी बिडवे साहेब यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
आजच्या ह्या गणेशोत्सव 2024 बक्षीस वितरण समारंभ या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री अजय कुमारजी बन्सल साहेब, व्यासपीठावर उपस्थित SDM Jagtap साहेब, तहसीलदार बनकर साहेब, शिव वाघमारे साहेब, सर्व पदाधिकारी, महिला भगिनी आणि इथे उपस्थित असलेले सर्व गणेश मंडळ, मला सांगायला अतिशय आनंद होतो की गणपती उत्सवाच्या निमित्ताने माननीय SP sir जेव्हा आपल्या भोकरदन नगरीत आले होते, तेव्हा त्यांनी शब्द दिला होता की आपण जर शांततेत हा गणेशोत्सव पार पाडाल, मोहरम पार पाडाल, तर मी नक्कीच या गणेश उत्सव बक्षीस वितरणाला उपस्थित राहील आणि हा शब्द SP सरांनी पाळलेला आहे. जेव्हा संपूर्ण देशामध्ये गणेशोत्सव असतो तेव्हा सर्वाधिक ताण हा महसूल आणि पोलीस प्रशासनावर असतो. एकदम काटा आणणारा हा बंदोबस्त असतो. पोलीस अक्षरशः झोपत नाही. SP sir स्वतः रात्रभर जागून ते सर्व बंदोबस्तचा आढावा घेत होता आणि त्याचं मेहनतीचं फळ आणि आपल्या सर्व नागरिकाचं आणि गणेश मंडळाचं हा सहभागाच्या येणे अतिशय शांततेत आणि विशेषतः जे ध्वनी प्रदूषणामुळे जे काही साईड इफेक्ट होतात ते बाजूला सारून डीजे मुक्त गणपती उत्सव आपण या भोकरदन नगरीत साजरा केला, त्याबद्दल आपलं खूप खूप आभार आहे. हे काम केवळ एकट्या पोलिसांचं नव्हतं, ते आपल्या सुद्धा सहकार्याने होत होतं. आणि पोलीस हा समाजाचा एक अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. म्हणून मी ह्या पोलिसांसाठी एक मी कविता जे थोडक्यात आपले 2 मिनिटं घेतो आणि सांगतो. मैं खाकी वर्दी वाला हूँ, इस राष्ट्र का रखवाला हूँ, मैं खाकी वर्दी वाला हूँ. सुरक्षा करना ड्यूटी है, मेरी जान राष्ट्र के लिए समर्पित है. दिन रात मेरी ड्यूटी है, त्योहारों में ना छुट्टी है. आरोपी का यमराज हूँ, ईमानदारों के साथ हूँ, इस राष्ट्र का रखवाला हूँ, मैं खाकी का वर्दी वाला हूँ. चाहे संप्रदाय में तनाव हो या दंगाइयों का प्रभाव हो, चाहे आतंकियों का घेरा हो या महामारी का प्रभाव हो, चाहे ईद हो या दिवाली हो, चाहे जलसा हो या समारोह हो, हर वक्त तुम्हारे साथ हूँ, मैं देश का रखवाला हूँ. हे पंक्ती मी याच्यासाठी म्हणतो की माणूस सुद्धा आपला, पोलीस सुद्धा आपल्या तुमच्यासारख्या दोन हात दोन पायवाला माणूस आहे. एकटं समाजामध्ये पोलीस काम करू शकत नाही. आपल्या सर्वांचा सहयोग आणि आपल्याला सहकार्य असेल तर पोलीस सुद्धा तुमच्यासाठी 24/7 आपल्या सेवेसाठी उपलब्ध आहे. आणि आपण या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहिली याबद्दल मी आपले खूप खूप आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.